नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे लौकीचे भजे, जे की दहा मिनिटांमध्ये बनून तयार होते आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि टेस्टला अतिशय छान लागते. तर चला, मी त्यासाठी सर्वात आधी एक लौकी घेतलेली आहे, त्या लौकीला मी किसून घेणार आहे. लौकी किसून झालेली आहे. आता मी यात घालणार आहे चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि लाल तिखट घालणार आहे. तुम्ही आवडीनुसार काही मसाले यामध्ये तुम्ही घालू शकता. यामध्ये मी भाजीच्या चमच्याने तीन चम्मच बेसन घालणार आहे. जर लौकी जास्त असेल तर तुम्ही जास्त बेसन इथे वापरू शकता. यामध्ये मी कढीपत्ता आणि सांबार देखील घातलेला आहे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. लौकीचं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी तळण्याची तयारी करणार आहे. त्यासाठी एक कढई घेतली, कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल छान आपल्याला कडकडीत गरम हवा आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. चला आता भजे टाकूया. भजे पाण्याचा हात घेऊन टाकायचे असतात म्हणजे छान पडते. एक एक करून मी यामध्ये सगळी भजी घालत आहे. तुम्हाला जर भजी हाताने टाकायची भीती वाटत असेल तर चमच्याने सुद्धा तुम्ही ही भजे या तेलामध्ये टाकू शकता. दहा ते बारा भजी या तेलामध्ये मी टाकलेले आहे. आता काही वेळानंतर मी या भज्यांना पलटवून घेणार आहे. अलटून पलटून दोन्ही साईडनी भजे मी तळत आहे. भजे आपले रेडी झालेले आहे. आता मी याला काढून घेणार आहे. ही सोपी आणि टेस्टी रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.